व्हेनेझुएलाकडून हे कच्चं तेल घेतो. कोणाला माहिती आहे आपण कसं बॅरलनी घेतो हे तेल? भाव माहिती आहे का? तुमच्या सगळ्यांकडे अँड्रॉइड आहे. उद्या सकाळी, आता रात्री नका, कारण का तुम्हाला व्हेनेझुएलाकडून हे कच्चं तेल घेतो. कोणाला माहिती आहे आपण कसं बॅरलनी घेतो हे तेल? भाव माहिती आहे का? तुमच्या सगळ्यांकडे अँड्रॉइड आहे. उद्या सकाळी, आता रात्री नका, कारण का तुम्हाला आता आकडे दिसणार नाही. म्हणून उद्या सकाळी अँड्रॉइड उघडायचा आणि जगभरामध्ये कच्च्या तेलाचा भाव काय ते बघायचं, रशियाकडून येणारं तेल त्याचे भाव काय ते बघायचं. आणि मोदीला असताना विचारा की हे स्वस्त येणारं तेल, कच्चं तेल जे रशियाकडून स्वस्त येतंय हे विकत कोण घेतंय? तुम्ही कोणाला दिलेले आहेत? तुम्ही असताना ज्या 3 पेट्रोलियम कंपन्या आहेत, इंडियन ऑइल आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम आहे आणि भारत पेट्रोलियम आहे, त्यांना देताय की तुम्ही इतर कोणाला तरी देताय? हे अख्खं चोराचं आणि लुटाचं सरकार आहे. स्वस्त येणारं तेल हे खाजगी कंपन्यांना दिल्या जात आहे. स्वस्त येणारं तेल हे खाजगी कंपन्यांना दिल्या जात आहे आणि महागडं येणारं तेल हे या भारतीय 3 कंपन्यांना दिलं जात आहे. मी त्या इंडियनच्या नेत्याला म्हणालो, अरे तुम्ही आम्हाला घ्या किंवा नका घेऊ, काही फरक पडत नाही, मोदी घालवायचा आहे ना, तर तुम्ही एवढं म्हणा की आम्ही सत्तेवरती आलो तर डिझेलचा भाव 10 रुपयाने कमी करू आणि पेट्रोलचा भाव जो आहे तो 15 रुपयाने आम्ही असताना कमी करू. ते म्हटले, प्रकाशराव तुमचं म्हणणं बरोबर आहे. का भारत पेट्रोलियम असेल, इंडियन ऑइल असेल की हिंदुस्तान पेट्रोलियम असेल, हे कच्चं तेल 100 रुपये अमेरिकन डॉलरनी घेतं आणि रशियाकडून जे तेल येतंय हे 50 रुपये डॉलरनी येतंय आहे. ते भारतीय कंपन्यांना मिळालं पाहिजे, ते भारतीय कंपन्यांना मिळत नाही तर ते खाजगी कंपन्यांना मिळत आहे. मोदींना असताना मी ह्या इंडियाच्या पुढाऱ्यांना म्हणालो, या इंडियनच्या पुढाऱ्यांना म्हणालो, अरे बाजारामध्ये 100 रुपयाने आपण घेतोय, रशियाकडून 50 रुपयाने येतंय, 50 रुपयाचा फरक आहे. हा 50 रुपयामधला किती टक्का भारतीय जनता पक्ष आणि RSS ला जातो याचा विचारा ना.
पण पुन्हा येतो कुठला साप सुकला माहीत नाही, बोलायलाच तयार नाहीत, बोलायलाच तयार नाहीत। आणि म्हणून मित्रो, काळ हा फार वाईट आहे। इथला हिंदू असेल, मुसलमान असेल, याला माझं सांगणं आहे। मी मध्यंतरी म्हणालो की दिवाळीनंतर असणारा काळ फार वाईट आहे आणि तो खरंच आहे। RSS BJPला कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायचं आहे। मी जे मागाशी म्हणालो की मगरीबच्या असणाऱ्या नमाजीनंतर मुसलमान ज्यावेळी चाय प्यायला बसतो त्यावेळेस पॅलेस्टाईनची जो चर्चा करतो, तिथल्या अत्याचाराची चर्चा करतो, तीच परिस्थिती भारतामध्ये येणार नाही याची दक्षता मुसलमानाने सुद्धा घेतली पाहिजे आणि हिंदूने पण घेतली पाहिजे। का दंगलीमध्ये असणारा नुसता मुसलमान मारला जात नाही, दंगलीमध्ये नुसता मुसलमान मारला जात नाही, तर दंगलीमध्ये हिंदूही मारला जातो, हेही आपण लक्षात घ्या। इथे दंगलच आम्हाला दिसते। महागाई प्रचंड प्रमाणात वाढेल, मोदीचा अर्थशास्त्र पूर्णपणे फेल गेलेला आहे। जो काही शासनाकडे निधी होता तो असताना हा जगाचा नेता आहे दाखवण्यामध्ये उडवण्यात आलेला आहे। एका उन्हाळ पोऱ्याकडं बाप जेव्हा म्हणतो अरे बा हे लाख रुपये ठेव आणि मला 6 महिन्यानंतर दे, तो उन्हाळ पोरगा काय करतो, ते लाख रुपये उडवतो आणि मग म्हणतो की माझे पैसे संपले। तसंच या भारताचं असणारं मोदीने केलेलं आहे आणि म्हणून मोदी हा उन्हाळ पोऱ्यासारखा वागतोय अशी असणारी परिस्थिती आहे। अशा ह्या उन्हाळ पोराकडे या पुन्हा सनातन हिंदुत्ववाद्यांना विचारतो की देशाला तुम्हाला द्यायचं आहे का? आणि म्हणून मित्रो, येणारा काळ हा असणारा कठीण आहे। दंगलीचा काळ मला दिसतोय। पुन्हा गोध्रा आणि मणिपूर अनेक ठिकाणी भारताच्या अनेक ठिकाणी होण्याची शक्यता आहे, अनेक ठिकाणी होण्याची शक्यता आहे। ते थांबवायचं असेल तर RSS आणि bjp जो प्रचार करेल त्याला बळी पडू नका, हे माझं आपल्याला आव्हान आहे। त्याला बळी पडू नका हे माझं आव्हान आहे। या पॅलेस्टाईनच्याच प्रश्नावरती आपण घ्या, मोदी म्हटला माझा पाठिंबा, मोदी काय म्हटला की इस्रायलला माझा पाठिंबा, आणि त्याचेच अधिकारी बागची नावाचे असणारे अधिकारी हे संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते म्हणतात भारत सरकारचा असणारा पाठिंबा हा पॅलेस्टाईन जनतेला आहे।
पॅलेस्टाईन भारतातल्या लोकांचा पाठिंबा हा असणारा पॅलेस्टाईनला आहे. म्हणजे सरकार उत्तरेकडे आणि ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते दक्षिणेकडे अशी असणारी परिस्थिती आहे. मोदीने आपल्या पक्षाची भूमिका निभावली, देशाची परिस्थिती निभावली नाही. RSS आणि इस्रायलचे संबंध चांगले आहेत. इस्रायलवरती झालेल्या हल्ल्याचा सुद्धा आपण निषेध केला पाहिजे, अतिरेक्यांचा आपण निषेध केला पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. पण पॅलेस्टाईन जनतेचे जे हाल केल्या जात आहेत त्याच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे, हे आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून उद्याची ही परिस्थिती भारतात येणार नाही याची दक्षता ही जनतेला घ्यावं लागेल. आणि मी जसं म्हणालो की लोकसभेच्या निवडणुका आलं की तुम्हाला तांत्रिक मंत्री व्हावं लागेल आणि तांत्रिक मंत्री तुम्ही झाल्याशिवाय हा सुद्धा अघोरी विद्यावाला आहे, हा बाबा सुद्धा अघोरी विद्यावाला बाबा आहे. तेव्हा त्याच्यापेक्षा तुमच्याकडे अघोरी विद्या आहे, तुमच्याकडे सुद्धा अघोरी विद्या आहे. आणि ह्या अघोरी विद्याचा मताचा वापर करून या पंतप्रधान म्हणून बसलेल्या तांत्रिक मांत्रिकला खाली आपण खेचाल, हीच अपेक्षा बाळगून मी आपली रजा घेतो.